नमस्कार, मी Sonali Mayure. या व्हिडिओमध्ये आपण पान कसं वाढावं किंवा नैवेद्याचं सणावाराचं ताट कसं वाढतात याची माहिती घेऊया. पान वाढणं किंवा ताट वाढणं ही एक कला आहे. जेव्हा सणावाराला नैवेद्याचं ताट वाढायची वेळ येते तेव्हा नवख्या मुलींना आणि बऱ्याच बायकांना कुठे काय वाढावं, कुठून सुरुवात करावी, कोणता पदार्थ किती वाढावा, काय वाटीत वाढावं, काय ताटात वाढावं हे कळत नाही. अशा मुलींनी आणि बायकांनी साधारणपणे भाद्रपदात येणाऱ्या गौरीचं ताट कसं वाढतात याचा जरा अभ्यास करावा किंवा ज्यांच्याकडे गौरी बसतात त्यांच्याकडे जाऊन शिकावं. इथे सांगायचं झालं तर आपण भिंतीवरच्या घड्याळाला क्षणभर ताटाच्या जागेवर कल्पून पाहू. जर तुमच्यासमोर हे घड्याळ आडवं ठेवलं तर त्यातल्या आकड्याप्रमाणे ताट कसं वाढावं हे आपण बघू. तर घड्याळामध्ये जिथे 9चा आकडा असतो तिथे सुरुवातीला मीठ वाढावं. डावीकडे मीठ वाढण्यापासून सुरुवात करावी. अगदी अर्धा छोटा चमचा मीठ पानात वाढावं, म्हणजे नैवेद्याच्या ताटामध्ये मीठ वाढत नाही याची दक्षता घ्यावी. मिठाच्या खाली म्हणजे जिथे घड्याळात 8 आणि 7 आणि 6 येतील तिथपर्यंत मिठापासून थोड्याच अंतरावर लिंबू, चटण्या आणि कोशिंबिरी वाढाव्यात. साधारणपणे नैवेद्याचं ताट असतं तेव्हा मिठाच्या जागेखाली लिंबू, चटणी, त्याखाली कोशिंबीर, त्याखाली किंवा शेजारी मेथकुटाची चटणी आणि शेवटी पंचामृत वाढतात. हे सगळे पदार्थ फक्त चमचाभरच वाढायचे असतात, यापेक्षा जास्त वाढायचे नाहीत. या पदार्थांना पाणी सुटतं, ते एकमेकांमध्ये मिसळू नये याची दक्षता घ्यावी. ही झाली आपली पानाची डावी बाजू. आता मिठाच्या वरच्या बाजूला वरून उजवीकडे पापड, कुरडई, भजे, अळूवडी असं तळण आणि त्यांच्या उजवीकडे भेंडी, कोबी, बटाटा, गवार अशा कोरड्या भाज्या वाढतात. नैवेद्याच्या पानात कुरडई वाढत नाही कारण ती खरगटी आहे असं मानलं जातं. कोरड्या भाज्यांच्या उजवीकडे म्हणजे 12 पासून पुढे 3 आकड्यांपर्यंत वाट्या असतात. त्यामध्ये एका वाटीमध्ये कढी, दुसऱ्या वाटीमध्ये पुरणाची आमटी किंवा कटाची आमटी, तिसऱ्या वाटीमध्ये अळूची भाजी किंवा दुसरी एखादी सरभाजी असेल तर ती वाढतात. त्यानंतर रिकाम्या राहिलेल्या खालच्या मध्यभागामध्ये भाताची मूद वाढली जाते, त्यावर थोडं वरण वाढलं जातं. त्यानंतर त्या भाताच्या मुदीवर तूप घालावं. तूप शक्यतो पातळ केलेलं असावं आणि त्या मुदीवर तुळशीपत्र ठेवलं जातं. तुळशीपत्र नेहमी धुवून ठेवावं. खरं म्हणजे आता एवढं सगळं वाढल्यानंतर ताटात जागा उरत नाही, पण तरीही जागा उरल्यानंतर पुरणाची पोळी किंवा साधी पोळी जे काय असेल ते वाढावं. साधी पोळी असेल तर दुसरा एखादा गोड पदार्थ असतो.
त्याची वाटी किंवा मूद मध्यभागी वाढावी. श्रीखंडाची वाटी, गुलाबजामची वाटी, गोड भाताची मूद किंवा शिऱ्याची मूद करून ती साध्या पोळीच्या वरती म्हणजे अगदी मध्यभागी गोड पदार्थ येईल अशा रीतीने वाढावी. असं सगळं पान वाढून झाल्यावर पानाच्या डावीकडे विडा आणि दक्षिणा ठेवावी आणि वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, हा श्लोक म्हणून अन्नाचा आस्वाद घ्या. पानात शक्यतो काहीही टाकू नये. पान स्वच्छ करावं. शेवटी पानातल्या वाट्या एकात एक घालून ठेवाव्या. हाताला लिंबू मीठ लावावं आणि ताटाला नमस्कार करून अन्नदाता सुखी भव, अन्नपूर्णा सुखी भव असा अन्नदात्याला आणि अन्नपूर्णेला आशीर्वाद देऊन डाव्या हातानं विडा उचलून प्रसन्न मनानं ताटावरून उठावं. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.